नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशातील बाजारात असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशातील बाजारात असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशातील बाजारात कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार. जर या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशातील बाजारात असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. मग फेब्रुवारी महिन्यात आता देशातील बाजारात कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव, या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर घेऊयात. आणि फेब्रुवारी महिन्यात जर आपल्याला हरभरा विक्री करायची असेल तर असा कोणता तो बाजार भाव की ज्या भावावर हरभरा विक्री करून सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. चला आता सविस्तर या ठिकाणी जाणून घेऊया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आता बाजारामध्ये हळुवारपणे हरभऱ्याची आवक वाढायला लागली. सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला साडेपाच ते सहा हजाराच्या दरम्यान दिसतोय. मग सामान्य कास्तकार बांधव काय विचारले की सध्या साडेपाच ते सहा हजार भाव आहे ना, मग पूर्ण फेब्रुवारी महिन्याचा विचार करा सर आणि आम्हाला सांगा की मग फेब्रुवारी महिन्यात देशातील बाजारात कसा राहणार या ठिकाणी हरभऱ्याचा भाव. या प्रश्नाचा आता तुम्हाला या ठिकाणी देतो चला सविस्तर उत्तर.
कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशातील हरभऱ्याची भाव पातळी ही साडेपाच ते सहा हजार आहे. फेब्रुवारी महिन्याचा विचार केला तर अवकेचा दबाव वाढायला सुरू होणार आहे. पण एक मुख्य गोष्ट लक्षात घेतली का की फेब्रुवारी महिन्यात जो हरभरा येणार त्याच्यात ओलावा अधिक असणार. सरकार हमी भावावरती हरभरा खरेदी सुरू करणार, पण त्याला पण काहीतरी अवधी आहे, त्यालाही मॉइश्चरची मर्यादा आहे. यामुळे खऱ्या अर्थानं सरकारची हमीभाव खरा खरेदी या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला कधीपासून दिसायला सुरू होतील तर मार्च महिन्यापासून. आणि जर विचार केला समजा आवक पण खूप मोठ्या प्रमाणात फेब्रुवारी महिन्यात येणार नाही, पण उठाव पण तेवढा असणार नाही. मग या दोन्ही गोष्टींचा विचार केला तर या ठिकाणी हरभऱ्याचा भाव हा साडेपाच ते सहा हजाराच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. याच्या खाली अथवा खूप वर सुद्धा हरभरा जाणार नाही. मग अशा परिस्थितीत हरभरा विक्री करत असाल किंवा करायची असेल तर कोणता निर्णय घ्यायचा हे तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर ही बाजारभाव पातळी बघून ज्यांना पैशाची नितांत आवश्यकता आहे त्यांच्यासमोर तर पर्याय पण नाही आहे, कारण सरकारची हमीभाव खरेदी आणखीन सुरू झाली नाही आहे. जर हमीभावावर खरेदी सुरू झाली नसेल आणि पैशाची खूप गरज आहे तर मग पन्नास शंभर रुपये इकडं का तिकडं असं गृहीत धरून तुम्ही साडेपाच हजार किंवा पाच हजार सहाशेला हरभरा विक्री करू शकता. याचं कारण सांगतो, हरभऱ्याचा भाव शंभर टक्के वाढणार, पण तो कधी वाढणार? जून महिन्यानंतर. तोपर्यंत हरभरा बाजारभाव साडेपाच ते सहा हजार या पातळीभोवती फिरणार आहे. तर ज्यांना या मधील दोन तीन महिन्यात पैशाची फार आवश्यकता आहे त्यांनी काय करायचं, हमीभावावरती हरभरा विक्री करायची आणि हमीभावापेक्षा वर भाव मिळाला तर तिथे विक्री करू शकतात. पण सहा साडेसहा हजार भाव तुम्हाला मिळू शकतो जून महिन्यानंतरच. आता हा विचार करून विक्रीचा निर्णय घ्या की फेब्रुवारी महिन्यात हरभरा भाव साडेपाच ते सहा हजाराच्या दरम्यान राहण्याची आहे शक्यता. भविष्यात देशातील बाजारात हरभरा भाव पातळी कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.